हॅलो, मी शीतल. सह्याद्रीच्या हाताला रात्री मेहंदी काढली होती, ती सकाळी मेहंदी बघून बघा कशी करते. आणि नवीन ड्रेस पण घातला, त्यामुळे चिडचिड करत करत आहे. तिला सवय नाही अशी मेहंदी वगैरे लावायची. आणि इकडे रायांश बघा, त्याला नवीन ड्रेस, त्यालाही मेहंदी. मुलींचीच थोडी असते पंचमी. आम्हाला जायचं होतं बाहेर, पण काय करणार, कॉलनीच्या बाहेर गेलं की पाऊस आला, त्यामुळे आम्हाला रिटर्न घरी यावं लागलं. पण मुलं कुठे घरी येतात, त्यामुळे त्यांना एक एक लॉलीपॉप दिलं आणि आलो घरी. घरी आल्यानंतर सह्याद्रीला थोडासा खाऊ बनवला, तिला खाऊ घातला. दुपारी झोपी गेले सगळे, पण उठल्यानंतर आपली कामे राहिलीच. घर वगैरे पुसून घेतलं. ही बघा आमच्या शेजारची मुलगी. संध्याकाळी मस्त मसाले भात बनवला, आपलाच नेहमीचा चव, कांदा, बटाटा, टमॅटो, मिरची टाकून, सुहानाचा बिर्याणी मसाला, हळद आणि गरम मसाला टाकून घेतला. आणि आपला साधा मसुरीचा भात, म्हणजेच मसूर डाळ टाकून केलेला मसाले भात हा. आता इकडे भात झाला तोपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलं होतं, पीठ मळून घेतलं होतंच आधी, त्यामुळे आता पुऱ्या फक्त तळायच्या बाकी होत्या. त्याही झटपट एक साईडला पुऱ्या तळून घेतल्या आणि पुरीसोबत खायचं होतं आम्रखंड, त्यामुळे आम्रखंड आणलं होतं. आणि आता मेन घरातल्या दोन माणसांना हे खायला द्यायचं होतं, ते म्हणजे सह्याद्री आणि राया. या दोघांनाही मस्त खायला दिलं आणि रायांशला तर खूपच आवडलं, तो हॅपी झाला. आता चलो बाय, भेटूया उद्या.